आणि आता बातमी आहे नाशकातून. नाशकात मतदार कार्ड हे चेक करण्यावरून वाद निर्माण झालेला आहे, त्यामुळे आता तिथे संतापाचं वातावरण आहे. माजी महापौर विनायक पांडे आणि आमदार देवयानी फरांदेंमध्ये वाद झाल्याचं समोर आलेलं आहे. नाशकात मतदार कार्ड तपासणीवरून वाद निर्माण झालेला आहे. तर एकीकडे पाचव्या टप्प्यातलं मतदान पार पडतंय, मात्र आता या पाचव्या टप्प्याच्या मतदान प्रक्रियेत अनेक ठिकाणी वादाचं चित्र पाहावयास मिळत आहे.
मला फोन आला का आमदारबाई त्या फरांदे मॅडम त्या बूथवर गेल्या, फुले मार्केटच्या बूथवर, आणि मतदारांना मतदानापासून वंचित ठेवत होत्या, त्यांना सगळ्यांना बाहेर हाकलत होत्या. आणि मी तिथे गेल्यानंतर मी त्यांना हेच समजून सांगितलं का तुम्ही मतदारांना अडू शकत नाही, मतदारांना वंचित ठेवू शकत नाही. ज्याच्या बोटावर शाई लागलेली त्यांना बाहेर काढू आणि ज्यांचं मतदान व्हायचं त्यांना रा-, उभं राहू देऊ. पण लाईनीत असलेले लोक सुद्धा म्हणजे आमदारबाई तिथं दडपशाही आणि पोलिसांची दडपशाही अशा प्रकारे चालू होतं आणि पोलीस सुद्धा मतदारांना बाहेर काढत होते. म्हणून मी तिथे त्यांना सांगितलं का तुम्ही मत-, मतदारांना वंचित ठेवू शकत नाही.